शेतकरी मित्रांनो, आपण पाहत असलेला हा शेळी फार्म आहे आणि हा शेळी फार्म या शेतकऱ्याने आपल्या शेतावरती आपल्या गोठ्याच्याच बाजूला केलेला आहे. आपल्या शेतीवरती असलेला हा शेळी फार्म त्याने अत्यंत खूप पाहण्यासारखा केलेला आहे, कारण अत्यंत कमी जागेमध्ये कमी खर्चामध्ये हा शेळी फार्म त्यांनी चालू केलेला आहे. आपल्या गोठ्याच्याच बाजूला 1-1.5 गुंठ्यामध्ये त्यांनी पत्र्याचं शेड केलेलं आहे आणि बाजूच्या क्षेत्राला त्यांनी जाळी मारून घेतलेलं आहे. 1.5-2 गुंठ्यामध्ये हे क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये त्यांनी लोखंडी जाळीचा वापर करून त्याला कंपाऊंड वॉल केलेला आहे आणि बाजूलाच ऊन पाऊस वारा याच्यापासून या शेळ्यांची निवाऱ्याची व्यवस्था त्यांनी या शेडमध्ये केलेली आहे. या ठिकाणी फक्त केवळ शेळी फार्मचं त्यांचं नियोजन होतं, मात्र त्यालाच जोडून त्यांनी कोंबडी पालन देखील केलेलं आहे. हा शेळी फार्म आणि गावरान कोंबड्यांचं कोंबडी पालन या ठिकाणी एकत्रपणे आपल्याला पाहायला मिळत आहे. या शेळ्या ज्या आपण पाहत आहात या शेळ्या उस्मानाबादी शेळ्या आहेत आणि या भागामध्ये उस्मानाबादी शेळीचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जात आहे. या भागात दिसणाऱ्या शेळ्या उस्मानाबादी शेळ्या आहेत आणि या ठिकाणी जे आपल्याला कोंबड्या दिसत आहेत ह्या कोंबड्या गावरान कोंबड्या आहेत. या गावरान कोंबड्या देखील या ठिकाणी मुक्तपणे यामध्ये फिरत आहेत, यामध्ये राहत आहेत. या कोंबड्या देखील या ठिकाणी 100 ते 200 कोंबड्या ठिकाणी आहेत. या गावरान कोंबड्या या बकेटांमध्ये अंडी देत असतात. तसेच या ठिकाणी मुक्कामासाठी त्यांना काही वेगळी जाळी करण्यात आलेली आहे, त्यामधून त्या बाहेर फिरतात. या शेळ्या आणि या कोंबड्या एकत्रपणे या ठिकाणी फिरतात. यामध्ये त्यांनी सांगितलं की अगदी ससे देखील होते, 50-60 ससे या कोंबड्या आणि या शेळ्या सर्व काही या एकत्र ठिकाणी राहत होत्या. या कोंबड्यांना खाण्यासाठी कुठलंही पोल्ट्री फार्म किंवा पोल्ट्री खाद्य मागवलं जात नाही, तर ज्वारी, भाजीपाला याचे काही जे अवशेष असतात त्यामधूनच या शेळ्यांना आणि या कोंबड्यांना खाद्य दिलं जातं. या ठिकाणी कुठलंही विकत्रीचं साहित्य आणलं जात नाही. शेतातून निघणारं जे मटेरियल आहे त्यामधूनच या शेळ्यांना आणि या कोंबड्यांना खायची व्यवस्था केलेली आहे. आणि अत्यंत पद्धतशीर ठिकाणी, हवेशीर ठिकाणी, मोकळ्या जागेमध्ये हा गोट फार्म असल्यामुळे या ठिकाणी कुठलेही आजार आलेले नाहीत. ससे, शेळ्या, कोंबड्या, कुत्रे हे सर्व एकत्र राहतात, एकत्रच फिरतात, राहतात. यापासून कुणीही कुणाला काही त्रास देत नाही, सर्व एकत्र राहतात. त्यामुळं खूप आनंदी आनंद या गोट फार्मवर पाहायला मिळतो आहे. आणि ससे मुक्तपणे या ठिकाणी फिरत आहेत, कुत्रे यामध्येच फिरायलेले दिसतात आपल्याला. शेळ्या आहेत आणि या शेळ्यांपासून चुरादीचे वेताला त्यांना एक पिल्लू मिळतं, तर नंतरच्या वेतामध्ये त्यांना 2-3 असे त्यापासून बकरे किंवा पाटी मिळत असतात आणि या 7 ते 8 महिन्यामध्ये ते विक्रीला तयार होतात आणि 7 ते 8 हजार रुपयापर्यंत ते एक बोकड या ठिकाणी विक्री केला जातो. या शेतकऱ्यांना सांगितलं की ह्या कोंबड्या असतील किंवा हे शेळ्या असतील, या विक्रीसाठी आम्हाला कधीही आतापर्यंत बाजारात जायची आवश्यकता पडलेली नाही. याच ठिकाणी व्यापारी असतील किंवा ज्यांना कोंबडे हवे असतील ते असे ग्राहक असतील, याच ठिकाणी येतात आणि कोंबड्या, बकरे याच ठिकाणावरून घेऊन जातात. त्यामुळे माझा वेगळा वेळ या शेळी फार्मसाठी किंवा कोंबडी पालनासाठी मला द्यायची आतापर्यंत गरज पडलेली नाही. यांना वेगळं खाद्य आणून टाकायची गरज पडलेली नाही. या ठिकाणी कधीही डॉक्टरने एंट्री केलेली नाही, कारण अत्यंत हवेशीर ठिकाणी असलेला, स्वच्छ ठिकाणी असलेला हा शेळी फार्म असल्यामुळे या ठिकाणी कुठलीही रोगराई आजपर्यंत कधीच आलेली नाही. या चार वर्षामध्ये कुठलंही काहीही आजार या शेळ्यांना असेल किंवा कोंबड्यांना असेल, या सस्याला कधीही झालेला नाही. त्यामुळे खूप परवडेबल असा हा व्यवसाय या ठिकाणी सुरू झालेला आहे. या ठिकाणी वार्षिक उत्पन्न जर आपण बघितलं तर या शेळ्यांपासून आणि या कोंबड्यांपासून या शेतकऱ्याला 1 ते 1.5 लाख, 2 लाखाच्या आसपास यामधून वार्षिक उत्पन्न त्यांना मिळत आहे. आणि खर्च जर पाहिला तर यामध्ये कुठलाही खर्च नाही. 2 शेळ्यांपासून चालू केलेलं हे शेळीपालन त्यांनी आता 30-40 शेळ्यांपर्यंत नेलेलं होतं. यामधले काही आता बोकडं असतील, काही त्यामधून विक्री करण्यात आलेले आहेत आणि आणखी काही छोटी छोटी पिलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु खूप शेतीला जोड धंदा म्हणून हा खूप फायदेशीर असा बिझनेस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच शेतातून निघणारं जे मटेरियल आहे त्यामधूनच हे शेळ्या, कोंबड्या, हे ससे त्यामधून जोपासले गेलेले आहेत. डॉक्टरांचा खर्च नाही, खाद्याचा खर्च नाही किंवा सांभाळणीचा खर्च नाही. या ठिकाणाच्या गेटमधून, या कंपाऊंडमधून यांना कधीही बाहेर काढण्यात आलेलं नाही. अत्यंत मधल्यामध्येच चाललेला हा कारभार आहे. त्यामुळं या ठिकाणी त्यांना सांभाळण्यासाठी काही वेगळ्या मजुराची आवश्यकता नाही. अत्यंत झिरो बजेटमध्ये आणि झिरो मेंटेनन्समध्ये चाललेला हा शेतीचा जोडधंदा इतरही शेतकऱ्यांनी केला तर त्यांना तो नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जेव्हा हा शेळी फार्म पाहिला, हे कोंबडी पालन पाहिलं, सर्व एकत्र ठिकाणी चालणारा हा शेतीला असलेला जोडधंदा पाहिला, तेव्हा आम्हाला असं वाटलं की आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत जर अशी बातमी गेली तर अनेक त्यामधून काही शेतकरी त्यांना देखील ही नवी वाट, हा नवा उद्योग करण्याला थोडीशी चालना मिळेल आणि म्हणून आम्ही या ठिकाणी या गोट फार्मची पाहणी केली, संबंधित शेतकऱ्याकडे विचारणा केली, याचं वार्षिक उत्पन्न किती, याचा उभारणीचा खर्च किती, यातून मिळणारा नफा किती आणि हे सर्व माहिती घेऊन जेव्हा ते फायदेशीर वाटलं तेव्हा म्हणून मग आपण या ठिकाणची थोडंसं बातमी करावी अशी आपल्याला वाटली आणि म्हणून ते आपण या ठिकाणी त्याची अधिक माहितीसाठी आपण थोडंसं बातमी केलेली आहे आणि ते आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरेल असं आम्हाला वाटतं. म्हणून नक्कीच आपण जर अशा पद्धतीचं जर एक जोडधंदा आपल्या शेतीला जर सुरू केला तर तुम्हाला तो फायदेशीर ठरणार आहे. शेळी आणि कोंबडी हे एकत्र जर पालन केलं तर त्यामधून मिळणारं वार्षिक उत्पन्न हे पूर्णपणे या शेतकऱ्याला फायदेशीर ठरणार आहे. म्हणून हा गोट फार्म आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. तर अशाच प्रकारच्या कृषीविषयक बातम्या आणि काही नवनवीन पिकांची माहिती देणाऱ्या बातम्या कृषी वार्ता या कार्यक्रमामध्ये आपण दाखवत असतो आणि त्या बातम्यांना उभ्या महाराष्ट्रातून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिलेला आहे. म्हणून अशा प्रकारच्या शेतीला असणारे जोडधंदे, जे शेतीला पूरक व्यवसाय असतील ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्याच प्रकारे आणखी येणाऱ्या काही पुढील काळामध्ये अशाच प्रकारची काही आणखी माहिती आपल्याशी पुढील भागामध्ये आम्ही उपलब्ध करून देऊ. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra.
News 1 Maharashtra.